नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारत एक धर्मनिरपेक्ष देश आहे? ऑप्शन आहे ए कलम चौदा, बी कलम एकोणीस, सी कलम पंचवीस, डी कलम बेचाळीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम पंचवीस. संविधानाच्या पंचवीसव्या कलमानुसार भारत एक धर्मनिरपेक्ष देश आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेतील समाजवादी हा शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आला? ऑप्शन आहे ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती, बी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, सी बावनवी घटना दुरुस्ती, डी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेचाळीसवी घटना दुरुस्ती. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, संविधानातील मूलभूत कर्तव्ये कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे बासष्ट, सी एकोणीसशे शहात्तर, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे शहात्तर. संविधानातील मूलभूत कर्तव्ये एकोणीसशे शहात्तर या वर्षी समाविष्ट करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, संविधानाच्या कोणत्या भागात आपत्ती व्यवस्थापनाचे तरतुदी आहेत? ऑप्शन आहे ए भाग चौदा, बी भाग पंधरा, सी भाग अठरा, डी भाग वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भाग अठरा. संविधानाच्या अठराव्या भागात आपत्ती व्यवस्थापनाची तरतूद आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पाच, राज्यपालाचे पद कोणत्या संविधानिक संस्थेशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी न्यायपालिका, डी निवडणूक आयोग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. राज्यपालाचे पद राज्य सरकार या संविधानिक संस्थेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, I P C एकशे वीस बी कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए कटकारस्थान, बी भ्रष्टाचार, सी फसवणूक, डी खून. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कटकारस्थान. I P C एकशे वीस बी कटकारस्थान या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात. I P C दोनशे चौऱ्याण्णवनुसार कोणता गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए अश्लील कृत्य, बी जबरी चोरी, सी खोटी माहिती देणे, डी वाहतूक नियमांचे उल्लंघन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अश्लील कृत्य. I P C दोनशे चौऱ्याण्णवनुसार अश्लील कृत्य हा गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. I P C चारशे सत्त्याण्णव कोणत्या गुन्ह्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए चोरी, बी व्यभिचार, सी खोटी साक्ष देणे, डी हुंडाबळी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यभिचार. I P C चारशे सत्त्याण्णव व्यभिचार या गुन्ह्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. I P C पाचशे अकरा कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए गुन्ह्याचा प्रयत्न, बी चोरी, सी दरोडा, डी खून. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गुन्ह्याचा प्रयत्न. I P C पाचशे अकरा हा गुन्ह्याचा प्रयत्न या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडत असेल तर कॉमेंट करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला. I P C एकशे ब्याऐंशी अंतर्गत कोणता गुन्हा येतो? ऑप्शन आहे ए खोटी माहिती देणे, बी गुन्ह्याचा प्रयत्न, सी सार्वजनिक शांतता भंग करणे, डी जबरदस्तीने वसुली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए खोटी माहिती देणे. I P C एकशे ब्याऐंशी अंतर्गत खोटी माहिती देणे हा गुन्हा येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरा. सी आर पी सी एकशे सदुसष्टनुसार पोलिसांना आरोपीला किती दिवस कोठडीत ठेवण्याचा अधिकार आहे? ऑप्शन आहे ए सात दिवस, बी पंधरा दिवस, सी तीस दिवस, डी नव्वद दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंधरा दिवस. सी आर पी सी एकशे सदुसष्टनुसार पोलिसांना आरोपीला पंधरा दिवस कोठडीत ठेवण्याचा अधिकार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
सी आर पी सी तीनशे चौपन्न डी कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ए महिलांचा पाठलाग, बी बलात्कार, सी खून, डी भ्रष्टाचार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिलांचा पाठलाग. सी आर पी सी तीनशे चौपन्न डी हा महिलांचा पाठलाग या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत कोणत्या घटनेचा तपास केला जातो? ऑप्शन आहे ए चोरी, बी आत्महत्येचे प्रकरण, सी आर्थिक गुन्हे, डी हुंडाबळी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आत्महत्येचे प्रकरण. सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर अंतर्गत आत्महत्येचे प्रकरण या घटनेचा तपास केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. सी आर पी सी एकेचाळीस ए कोणत्या प्रकरणात नोटीस बजावण्याची तरतूद आहे? ऑप्शन आहे ए गंभीर गुन्हे, बी किरकोळ गुन्हे, सी आर्थिक फसवणूक, डी खोटी साक्ष देणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किरकोळ गुन्हे. सी आर पी सी एकेचाळीस ए किरकोळ गुन्हे या प्रकरणात नोटीस बजावण्याची तरतूद आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. सी आर पी सी चारशे ब्याऐंशी कोणत्या शक्तींसाठी सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टला अधिकार देतो? ऑप्शन आहे ए विशेष परवानगी याचिका, बी फौजदारी प्रकरण रद्द करणे, सी तातडीची अटक, डी खटला चालविणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फौजदारी प्रकरण रद्द करणे. सी आर पी सी चारशे ब्याऐंशी फौजदारी प्रकरण रद्द करणे या शक्तींसाठी सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टास अधिकार देतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी एकवीस ऑक्टोबर, डी दोन ऑक्टोबर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकवीस ऑक्टोबर. पोलीस स्मृती दिवस हा एकवीस ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. एफ आय आरचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A first information report, B final investigation report, C first investigation record, D final information record. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A first information report. F I आरचा पूर्ण अर्थ आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
सी आर पी एफचे पूर्ण नाव काय आहे? ऑप्शन आहे A Central Reserve Police Force, B Central Railway Protection Force, C Central Rapid Police Force, D Central Rescue Police Force. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Central Reserve Police Force. C R P एफचे पूर्ण नाव आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग कोणता आहे? ऑप्शन आहे ए लाल, बी निळा, सी हिरवा, डी पांढरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निळा. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग निळा आहे. आता यानंतरचा पुढील आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? ऑप्शन आहे ए पोलीस निरीक्षक, बी पोलीस अधीक्षक, सी पोलीस उपमहानिरीक्षक, डी पोलीस महासंचालक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पोलीस महासंचालक. पोलीस दलातील सर्वोच्च पद पोलीस महासंचालकाचे आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ भेटत राहतील.